नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा तिरंगा रॅलीत विद्यार्थ्याचा महासागर, मात्र प्रशासकीय अधिकाऱ्यांची अनुपस्थिती खटकली, संघटनेचा तीव्र संताप. पाचोरा, दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्य दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या पूर्वसंध्येला हर तिरंगा अभियानांतर्गत आज पाचोरा शहरात कधी न पाहिलेली अशी भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. हजारो विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिकांनी हातात तिरंगा घेत भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी संपूर्ण शहर दणाणून टाकलं. देशभक्तीची ही लाट प्रत्येक रस्त्यावर, प्रत्येक चौकात उसळत होती, परंतु या देशप्रेमाच्या महासागरात एक मोठी पोकळी जाणवली. पोलीस प्रशासनाचा अपवाद वगळता तहसील कार्यालय, नगर परिषद आणि पंचायत समितीचे प्रमुख प्रशासकीय अधिकारी कुठेही दिसले नाहीत. राष्ट्रीय ऐक्य आणि अभिमानाचे प्रतीक असलेल्या या महत्वाच्या कार्यक्रमाकडे अधिकाऱ्यांनी पाठ फिरवल्याने नागरिक आणि संघटनामध्ये तीव्र संताप पसरला आहे. विद्यार्थ्याचा उत्साह, शहरात देशभक्तीचे वातावरण. आज सकाळी रॅलीच्या सुरुवात शहरातील प्रमुख मार्गावरून झाली. रंगी बेरंगी गणवेशातील शालेय विद्यार्थी देशभक्तीचे गाणी गात आणि घोषणांनी आकाश भरून टाकत शिस्तबद्ध पद्धतीने पुढे चालत होते. शिक्षक, पालक आणि नागरिकांनीही यात सहभाग घेतला. पोलीस प्रशासनाने मात्र संपूर्ण रॅली सोबत राहून शिस्त आणि सुरक्षिततेची जबाबदारी उत्तमरित्या निभावली. अधिकाऱ्याच्या अनुपस्थिती संतापाची ठिणगी. रॅलीत प्रमुख प्रशासकीय अधिकारी नसल्याचे लक्षात येताच सामाजिक व राजकीय वर्तुळात चर्चा रंगली. एका सामाजिक कार्यकर्त्यांनी रोष व्यक्त करत म्हटले, ज्या अधिकाऱ्यावर शहराचा कारभार आहे, त्यांना जर देशाविषयी आणि राष्ट्रध्वजाविषयी आपुलकी नसेल, तर या विद्यार्थ्यासमोर ते कोणता आदर्श ठेवतात? ही अनुपस्थिती लाजिरवाणी आणि निषेधार्ह आहे. कारवाईची मागणी. या प्रकरणावर अनेक संघटनांनी सार्वजनिक निषेध नोंदवला असून अनुपस्थिती अधिकाऱ्यावर चौकशी करून कारवाईची मागणी जोर धरत आहे. नागरिकांचं म्हणणं आहे की या देशाचा सन्मान हे प्रत्येक नागरिकांचं कर्तव्य आहे, मग जबाबदारी अधिकाऱ्यांनी त्यातून कसे माघारी घ्यावी? एकंदरीत विद्यार्थ्याचा अभूतपूर्व सहभागाने या रॅली ऐतिहासिक ठरली, परंतु प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीमुळे या यशावर सावली पडली. या अनुपस्थिती मागचा खरे कारण हा प्रश्न अद्याप अनुत्तरित आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.